मित्रांनो, आज आम्ही शेळवे गावामध्येच आहे. तुम्हाला मी शेळवे परिसरातील एक अद्भुत व्यक्तिमत्व यांची आता ओळख करून देत आहे. मित्रांनो, हे अनिल भागवत गाजरे आहेत. गेली पंधरा सोळा वर्षे झाले ते टी व्ही दुरुस्ती व इलेक्ट्रिकल उपकरणं दुरुस्ती करून देतात. घरोघरी जाऊन तेही ते सर्व्हिस देतात. मित्रांनो, अत्यंत कमी पैशात लोकांच्या या वस्तू दुरुस्त करून देण्याचे काम हे सातत्याने करीत आलेले आहेत. मित्रांनो, हे असेच व्यक्तिमत्व आहे की ज्या ज्यांचे जीवन संघर्षमय असूनही ते हे काम सातत्याने करतात. मित्रांनो, टी व्ही दुरुस्ती व इलेक्ट्रिकल उपकरणे दुरुस्त करून देण्याचा त्यांचा हा व्यवसाय आहे. संघर्षमय जीवनात त्यांनी हा व्यवसायाची आवड अजूनही जोपासलेली आहे. त्यांना फोनद्वारे किंवा कुठूनही विचारणा केली दुरुस्त करून देण्यासाठी तरी ते घरोघरी जाऊन हे सर्व्हिस देतात. मित्रांनो, अगदी कमी पैशात ते हे काम करतात. त्यांच्या आपण त्यांना त्यांच्या तोंडातून जाणून घेऊ की हा त्यांचा प्रवास कसा आहे. अनिल भाऊ, तुम्ही आम्हाला आता सांगा की तुमचा हा हा प्रवास दुरुस्ती करण्याचा कसा आहे?
हां. हां. जी माणूस मला बोलवून घेऊ शकतो, माझा बाबा टी व्ही रिपेअर करायचा आहे, माझा डिशची रेंज लावायची आहे, माझा फ्रीज बिघडला आहे, त्यांच्या घरी जाऊन मी नीट करू शकतो.
तर मित्रांनो, अत्यंत कमी पैशामध्ये ते हे स सर्व्हिस देत आहेत. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. संघर्ष असूनही ते या काळात अजूनही त्यांची ते आवड जोपासत आहेत. मित्रांनो, ही संघर्षमय कहाणी आहे अनिल भागवत गाजरे शेळवे यांची. धन्यवाद. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा मित्रांनो.